श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री रंगनाथ महाराज की जय. विनायकं गुरुं साखरे नाम विश्रुतम् एषां चरण सान्निध्य जीवामुक्ता वंदे. साखरे वंश विख्यातं ज्ञानदानपरायण विनायकं वंदे भवबन्धविमुक्तये. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां विद्यादानेकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदान्तविदां वरिष्ठम्. श्रीरंगनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, सब साधु संतन की जय, श्रीरंगपते की जय, श्री गुरुनाथ सद्गुरुनाथ देव. आणि सूर्य अध्याय 17वा. राजस तप, सत्व, तमगुणी तप, सात्विक तप, या देहातून कसं कसं तप घडतं असं भगवंत ज्ञानोबाराय अर्जुनाला या ओवीच्या माध्यमातून सांगतात. आणि या ओवीनं आपलं बुद्धीचं परिवर्तन होतं. ओवी ही साधी नाही, मनमोहक आहे, मनाला मोहून टाकणारी, मनाला बदलणारी, मनाला ऐश्वर देणारी. ऐश्वर आनंद असतो त्याला म्हणा गुढीपाडवा. जे ऐश्वर जो आनंद असतो तो आनंद ओवीतून मिळतो. ओवी जेव्हा हृदयाला टच होते आणि त्या अंतःकरणात स्थिर होते, बुद्धीला ती अवगत होती, कळते, तर ती बुद्धी ओवीसोबत जाते. ती बुद्धी ओवीसोबत राहते, देहासोबत नाही. ही खूण आहे श्रवणाची आपल्या. समजते का मी काय बोलते ते? आत्मचिंतनाच्या आत्मचिंतन जेव्हा सुरू होतं तर चित्त शांत आणि निरामय होत. आत्मचिंतनाचा, श्रवणाचा लाभ आहे. जो लाभ अलभ्य आहे, कधी भेटत नाही संसारात. जे मन ज्या आनंदाला आसुसलेलं असतं त्या मनाला आनंद माहीतच नसतो, तो आनंद ओवीच्या माध्यमातून संतांच्या द्वारे मिळतो. जगाच्या उद्धारासाठी आणि जीवाच्या बदलासाठी, जीवाचा बुद्धीचा बदल, जिथं बुद्धी बदलली म्हणजे परिवर्तन. आता कसं बदल तुम्हाला सांगतो. त्या तिन्ही म्हणजे हा अध्याय गुणत्रय भाग, तिन्ही गुणाचा आविर्भाव आपल्याकडे काय होतो, तिन्ही गुण कसे येतात, तिन्ही गुण बुद्धीमध्ये कसे राहतात आणि तिन्ही गुणाचं तप कसं बनतं, याच्याबद्दल हा प्रगती आपण वाचतो, पारायण करतो, जगत आले अविद्येचा अंधार जो आहे बुद्धी तुमच्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जेव्हा जेव्हा जन्म येतो अविद्येचा आणि वासनेचा अंकुर तुमच्या गुणाच्या संबंधाने होणार. म्हणजे का पण गुणत्रय सांगितले, का तप सांगितलं अलग अलग, आपण याचा वापरतो. म्हणजे तुम्हाला सोयी वाचणं, प्रक्रिया मांडणं, का रूपातलीच बोलली मी अगोदर प्रक्रिया शब्दात बोलणं म्हणजे विस्तार नाही, परिवर्तन नाही, शब्द पाठ झाले, विस्तार काय बरोबर का? पण जिथं शब्द थांबतात आणि बोध उत्पन्न होतो, स्फुरण तयार होतं आणि त्या भगवंताची स्थिरता, भगवंताची अनुभूती तयार होते. हृदयाभूती जगताच्या अनुभूती वेगळं आणि भगवंताच्या अनुभूती वेगळं. भगवंताच्या अनुभूती येण्यासाठी समोर ग्रंथ लागतात, हृदयात ग्रंथ लागतात, बुद्धीत वेदांत लागतो, नित्य श्रवण लागतं, तेव्हा पण भगवंत चार गोष्टी. आणि हे प्रगतीतून कुठे साधना आणि साधना, त्या तीन गोष्टीचं अवलोकन करण्यासाठी ही ज्ञानेश्वरी. सिद्धांत म्हणजे स म्हणजे सिद्धांत, स म्हणजे स्वरूप, सिद्धांत म्हणजे ज्या स्वरूपाला प्रगट करून देणारी ओवी संतांच्या माध्यमातून ग्रंथाच्या चिंतनातून ते स्वरूप प्रगट होतं, त्याला म्हणतात सिद्धांत. जे ग्रंथ मांडायचे तर प्रक्रिया ग्रंथ असतात आणि इकडं भक्तीमध्ये लीला ग्रंथ असतात, प्रक्रिया नाही. जिथं लीला सांगितली का तर प्रक्रिया नाही, आणि जिथं प्रक्रिया सांगितली का तर लीला नाही. हे डिफरन्स आहे. लीला केले पण ज्या ईश्वर आहे लीला करायची गरज नाही त्याला, तो स्वतः सिद्ध लीला न करता पण आहे. हे वरपस कोणी सांगत नाही प्रगती.
तर त्यांच्या विना जगतच सिद्ध होत नाही, मग गेला कसा?
येतही नाही का?
मग हे भक्तिशास्त्राला आम्हाला अडवायला येतं, पण आम्ही मग भक्ती मार्ग बोलत नाही. कोणी तप करताना सगळं आवडून असतं, जगामध्ये दाखवायचं असतं, त्या तपातून पाप असतं, त्या तपातून शो असतो, आणि त्याच्यामध्ये मोठेपणा असतो, आणि त्या तप निष्फळ असतं, म्हणजे मग तप चांगलं नसतं, असं भगवंत सांगतात. आणि तुम्हाला एक सांगतो, वेदांत साधना आणि साध्य. जेव्हा बुद्धी साध्यापर्यंत जाते, आता तुम्ही माझ्या हातावर काढा, ओके, तुम्ही थांबला की नाही इथं? का उभं केला? इथं येऊन थांबला, खाली चालला, गाडीवर म्हणा, कारमध्ये म्हणा, पण कार पण चालली तुम्हाला घेऊन, टू व्हीलर पण चाललं, पण जेव्हा माझं घर दिसलं तर तुम्ही थांबले. तसं बुद्धीला भगवंत दिसला, बुद्धी थांब. पुन्हा त्या बुद्धीला दुसऱ्या योनी जावं लागतं. पण ज्या बुद्धीला पाप नाही, पुण्य नाही, तो नाही, मी नाही, कर्म नाही, अज्ञान नाही, भ्रम नाही, वासना नाही, संकल्प नाही, विकल्प नाही, तर ती बुद्धी भगवंताहून अज्ञान राहतच. म्हणून तिला जायचं नाही, यायचं नाही, जन्मायचं नाही, मरायचं नाही, तिला देहावर थांबायचं नाही, जडाला माझा म्हणायचं नाही, खोट्यामध्ये मिसळायचं नाही, खऱ्याला सोडायचं नाही, आणि भगवंत बनल्याशिवाय बुद्धीला थांबायचं नाही. त्याला म्हणतात लक्ष लक्ष केलं. तर फार सुंदर असते, पण सांगणारे तसेच पाहिजे, ऐकणारे पण तसं अवघड. आता मी एवढं सांगितलं, वृत्तीत नसणं तर देहाचा संबंध होत नाही. जेव्हा अविद्या वृत्तीमध्ये उगम पावते, अनादिकालापासून असतेच अविद्या, मग ती अविद्या तुमच्यासोबत का? तर असा मी प्रश्न केला तुम्हाला की अविद्या तुमच्यासोबत का आहे? कारण ते जीवाचा आणि अविद्येचा अनादिकाल संबंध आहे. जीव, ईश्वर आणि भेद हे तिघं एकत्र, हे संबंध आहेच अनादिकालचा. जीव आणि ईश्वर यांचा भेद करायला अविद्येमध्ये असते. हे वेदांत सांगतो आमचं. काय सांगतो? पाच पदार्थ अनादी, माया, ब्रह्म आणि सम. माया, ब्रह्म, सम, जीव, ईश्वर आणि भेद. जीव आणि ईश्वर म्हणलं तरी मी त्याला बघितलं, मी त्याची पूजा केली, मी आरती केली, धर्मशास्त्र पर्यायच नाही ना. मग जीव आणि ईश्वरामध्ये भेद आहेच की नाही? तू आणि मी, म्हणजे मी त्याची आराधना केली, म्हणजे तो आणि मी. मग तो आणि मी जर एकच आहे, दोन का झाले? हा प्रश्न येतोच. पण धर्मशास्त्रामध्ये दोन मान्यच करावं लागतं, कारण धर्मशास्त्रामध्ये भेदाशिवाय भक्ती आणि वेदांत शास्त्रामध्ये अभेदाशिवाय मुक्ती. दोन गोष्टी. पण जीवात पण चैतन्य, ईश्वरात पण चैतन्यच आहे.
अधिष्ठान जो परमात्मा, त्याला म्हणतात चैतन्य. जे एक वास्तविक रूप आहे, जे अगाध रूप आहे, जे व्यापक रूप आहे, जे आनंद रूप आहे, जे एक रूप आहे, जे तदाकार आहे, जे अभिन्न आहे, जे परमानंद आहे, जे सदा आहे. जगत उत्पत्तीच्या आधी बी आहे, जगत उत्पत्तीनंतर आहे आणि जगताचा प्रलय झाला तरी बी आहे. ते एक अगाध रूप आहे. ते रूप म्हणजे परमात्म्याचं परमस्वरूप आहे, ते तत्व आहे. मग ते तत्व म्हणजे जीव रूपाने जेव्हा तुम्ही जसं जीव तेच बनलं, शिव तेच बनलं. मग बनलं म्हणजे काय आणि आहे म्हणजे काय, हे दोन गोष्टी सांगतो मला. जे कुठे घडत नाही का म्हणजे आता गव्हाचा रवा आहे ना, त्याला बारीक केलं ना. ऐकवा, खूप सुंदर विषय प्रगत आहे, तुम्ही तुमचं भाग्य वाड्यावर आलात ते.
हो ना. नाही, खरंच छान. हो.
गहू आणि रवा, ज्या गव्हाचं एक एक कण केले बारीक बारीक, मग गहू पुढे गेला का नाही?
हं.
तुम्ही त्याला गहू म्हणता का?
नाही.
त्या गव्हाचे कसं आहे, त्या ईश्वराला चैतन्याला म्हणतात, ईश्वर म्हणतात. हा, त्या व्यापक कसले कसले निघाले, बाप रे बाप. गहूच आहे ना, त्याचे कण केलेत ना, तसा तोच आहे ना, तो ईश्वर बनला, जगत झाला ना, भिन्न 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 कण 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 कण, पण गव्हाचे कण आहेत तसा त्याच जगत आहे.
हो ना. हो.
जगत बघताना जगदीश्वराची नजर नाहीये. जगत वृत्ती दाखवती आणि जगदीश्वर संत दाखवतात.
हं.
वृत्ती काय दाखवती? जगत. आणि जगामधला जगदीश्वर प्रगट कोण करतात? संत. हे दोन डिफरन्स आहेत बेटा.
जगात
जगत दाखवणारी वृत्ती मायेची आहे आणि जगताचा बाध करणारं ज्ञान परमेश्वराचे आहे. आणि जगतामध्ये तो भगवंताचा आविष्कार तयार करणारी वृत्ती ज्ञानमाया, ती वृत्ती जगताला बाजूला करती आणि परमेश्वराला धारण करती, अहंकाराला बंद करती, स्वरूपामध्ये प्रवेश करती, स्वतःला स्वतः पाहती आणि स्वमध्ये राहती, त्याला म्हणतात ब्रह्मस्थिती. म्हणजे रामा
साष्टांग दंडवत माऊली, साष्टांग दंडवत.
त्याला काय म्हणले त्यांची बुद्धी म्हणजे प्रज्ञा, वीर श्रेष्ठा, बुद्धिमंता, तू शूर आहेस, वीर आहेस. अर्जुन भगवंताचा प्राण होता, इतका त्याच्यावर जीव होता, अति लाडका.
लाडका.
मग ते म्हणले त्याच्यासाठीच मान एवढी जाणीव काढली, कुणासाठी काढली सांगा ना तुम्ही. तो भांबावला, रडायला आणि त्याचा देहभाव वाढायला, तो रडायला, देहभाव वाढायला.
भगवंताला मान्य नव्हतं. माझ्या अर्जुनाला रडलेलं मी पाहणार नाही, बरोबर आहे का? एखादी आई म्हणते तुला काय पाहिजे सांग, माझ्याकडे काय नाही, एका सहीमध्ये तुला मी लाखो टाकते, असे कोटी कोटी देते, कोटी एक सही करते तुला कोटी देते मी, सांग मला. तसं संत म्हणतात सांग तुला एका वाक्यात मुक्ती देते. तानियाची लागता झटे मग अधिकच पाना फुटे.
आता किती पाना पडते.
तसं हे तसं समोर माणूस दिसलं तर माणसाला असं भरून येतं, काय काय समजू काय काय बोलू. तसं तुम्हाला बघून आतून पाना येतो वेदाचा. कारण बाकी तुम्ही कथा ऐकतात किती बी, काही बी ऐकतात, प्रमाण ऐकतात, कुठल्या अभंगाचं प्रमाण देतात कुणी, पण वेदांत शास्त्राची बैठक, विचार सागराचे जे मर्म, ज्ञानेश्वरी मधला जो ब्रह्म, ज्ञानेश्वरी काय सांगते, माऊली का प्रगट झाली, जगासाठी धावून का आली, तर फक्त जीवाला चिन्मय करण्यासाठी, देहाला धन्य करण्यासाठी, ह्या बिल्डिंगला मंदिर करण्यासाठी.
हम्म.
आपण शांत होतो फक्त चिंतनानं. बऱ्याच बायकाला पाठ नसला की तगमग होते, बऱ्याच चिन्मय होती.
हो.
ज्या बोधामध्ये जे अंतःकरण एक होतं आणि ज्या श्लोकामध्ये हृदय बिघडून जात तो काल मोक्षाचा असतो. तीन गोष्टी सांगितल्या तुम्हाला. तिच्या माऊलीच्या बोधामध्ये जे हृदय म्हणजे वृत्त्या, मनबुद्धी चित्त अहंकार काय तिथे संपून जातात, लय पावतात, भगवंतामध्ये विगळून जातात. कारण मनाचा व्यवहार ठप्प होतो, मनाचा विकार निघून जातो. मग जेव्हा विकार संपतो तर आकार मग तिथून बाजूला जातो. त्याचं सूक्ष्म शब्द सांगायला तुम्हाला, तुम्ही आले समोर आज.
हो ना.
त्या हृदय बिघडून कसं जातं तुम्हाला असं जर विचारलं तर त्याचं उत्तर सांगते. ज्या वृत्तीनं अविद्येमध्ये पाऊल टाकलं होतं तर त्या वृत्तीतली अविद्या नाश पावली तर वृत्ती भगवंताच्या सन्मुख येईल. अविद्येनं देहाकडे आली, पण जेव्हा अविद्या मेली तर देहात संबंध गेला. मग ती वृत्ती भगवंताकडे संतान नेली. मग ती वृत्ती जेव्हा संतान भगवंताकडे नेली तर वृत्ती भगवंत झाली, नामब्रह्म झाली. मग तिच्यामधले अविद्या, तिच्यामधला विकार, तिच्यामधला वासना, तिच्यातले दोष, तिच्यातला भ्रम, तिच्यातला जगतभाव जळून राख झाला, मन पाक झालं, ईश्वरात अंतःकरण समर्पित झालं, जीवाशिवाचा नातं एक झालं आणि लक्ष लक्षित झालं, म्हणजे परमात्म्याच्या ठिकाणी बुद्धीनं एकरूप झाली. तेव्हा म्हणतात ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती झाली. एवढं सांगता येतं कुणाला? कोणत्या ग्रंथात मांडले? ते होण्याची पद्धत आहे, नाही सांगत ते वाटके लोक.
हम्म. नाही,
पैशाचा बाजार आहे ताई.
त्यांना समजत नाही, ते कुठे सांगणार येत नाही.
एक आत्मा आणि एक अनात्मा, दोन गोष्टी जगात. जगाची जर विभागणी केली तर दोन भाग होतात, एक आत्मा एक अनात्मा, एक सत्य एक मिथ्या, एक खरा एक खोटा, एक जाणारा एक राहणारा. मग जाणारी वस्तू देह आणि जाणारा वस्तू जगत आणि जाणारी संतती आणि जाणारी संपत्ती, राहायचं कोणते? मग जे दृश्य आहे ते जाणार आहे आणि जे अदृश्य आहे ते त्यावर आधारित आहे. जगत जे दिसतं, आदर्श सत्ता आहे ती ईश्वराची. तो नाना रूपाने प्रगट झाला, पण नाना रूपाने प्रगट होताना त्याने स्वतःला कळू दिलं नाही. हा त्याचा बाण आहे, हा त्याचा बाण आहे. कसा बाण आहे ऐका. जेव्हा एक हम एको हम बहुशा, हा त्याचा संकल्प होता. नीट ऐका, एको हम, मी एकच आहे. जेव्हा नव्हते कोठेच काही, चंद्र सूर्य तारा बाई, कानोबा तेरे तेरे तेरे, कानोबा तेरे तेरे तेरे, सगळं तूच होता कानोबा. कोरड्या हातानेच चंद्र सूर्य तारा नाही, जगत नाही, ईश्वर नाही, जीव नाही, सृष्टी नाही, कोणचे भूत नाही, फक्त तो कानाचं रूप एक तत्व. मग ते तत्व होतं आणि त्याचा संबंध मायेशी झाला. ब्रह्म आणि मायेचा संबंध. मग मायेच्या द्वारे त्याचा संकल्प बाहेर पडला. एक बहुशा, मला माझं सुख बघायचंय. आता तुम्हाला वेदांताचा मुलगा बघितला तर सुख वाटेल की नाही?
हो ना.
ते अंश तुमचाच आहे रूपाच्या द्वारे, तुमचंच आहे ते, मूळ तुम्हीच ना, तुम्ही नाही तर रूपा नाही.
हो.
मूळ जॉईंट हा आपलं परमात्म्याचं रूप आहे, पण ते विसरलं आणि दुःखात घसरलो, जगात पसरलो, नाना बुद्धी परिच्छिन्न झाली, व्यापक नाही बुद्धी आपली, म्हणून तुमच्या परमात्म्याला चव नसते ना. जी बुद्धी व्यापक झाली तिथं पूजा पूजा काही नाही, सगळी झाली. व्यापक झाली की सगळ्या जगताची देवाची पूजा झाली, पण कळतच नाही ना खरी पूजा कोणती आहे. त्याला भिन्न करून, त्याला परिच्छिन्न करून, त्याच्या खोट्या भावाला धरून, त्याच्या खऱ्या भावाला टाकून केलेली पूजा भगवंताला मान्य नाही. आणि हे लोकांना पटत नाही.
हो माऊली. त्रिपुटीनं दाखवलेल्या जगताच्या अत्यंत अभावानंतर ब्रह्मभाव तयार होतो.
त्रिपुटीने दृश्य दाखवता, दृश्य म्हणजे दिसणार जगत. मग जगत आहे का जगत नाही हा वेदाने गेला. त्रिपुटी दाखवलं ठीक आहे, पण त्रिपुटी मुळात खोटी आहे, मग तिने दाखवलं जगत कुठं खरं आहे? हा वेदांताचा ओहा चर्चा. मग त्रिपुटी म्हणजे काय? अंतःकरणाची लंबायमान अवस्था. अंतःकरण म्हणजे आत असलेले इंद्रिय, करण म्हणजे इंद्रिय, आत म्हणजे अंत म्हणजे आत. आता हे इंद्रिय आहेत ना, हात बोट आपण स्वयंपाक करतो, पोती धरतो, काम करतो, हे सगळंच काम होते. मग हे करण म्हणजे इंद्रिय, मग हे बाह्य इंद्रिय, आणि आत अंतःकरण आतले इंद्रिय. सुख दुःख अंतःकरणाला होतं, रागद्वेष अंतःकरणाला होते, अविद्या अंतःकरणातच आहे. आणि मग हे जे करण मधलं इंद्रिय त्याला होतं सुख दुःख, पण ते ज्ञानेंद्रिय झाले. पण पायानं चालणं हे कर्मेंद्रिय, शब्द कारण ऐकणं कर्मेंद्रिय, डोळ्याला जगात पाहणं ही वेगळी अवस्था. पण जे जे ज्ञानेंद्रिय जे जे करतं त्याच्यावर त्याला नाव आलं. आता जाणणं हे ज्ञानेंद्रिय आणि करणं हे कर्मेंद्रिय आणि होणं हे ज्ञान. ज्ञान होणं म्हणजे ब्रह्म. आता आपण देहाकडे आहे आणि आपण देहरूप झालो. वृत्ती कोणाकडे? देहा. मग देहरूप झाली तर ब्रह्मरूप कुठे आहे? शब्दाने बोललं मग काय झालं? अनुभूती नसते बेटा. अनुभूतीतली भावना वेगळी असते, अनुभूतीतली रचना बुद्धीची वेगळी असते. अनुभूतीमध्ये जगत नावाचा पदार्थ नाही, जीव ईश्वर दोन नाही, देवा प्रगट होत नाही, वृत्ती जगताकडे जात नाही आणि वृत्तीमध्ये जगत उरत नाही, त्याला म्हणतात ब्रह्मानुभूती. दृश्य आणि परमात्मा दृश्य नाही. दृश्य का नाही हे सांगते. आजचा बोले पाडा तुमचा छान, तुम्हाला समोर कुठे भेटणार आहे का मग?
नाही तर काय.
हे बघा,
रामकृष्ण.
हे त्रिपुटीच्या माध्यमातून त्रिपुटी नाव आलंय. दृश्य जगत, दर्शन, वृत्ती. वृत्ती म्हणजे मन, बुद्धी, काही पण घ्या. पण जेव्हा जगत दिसतं तुम्हाला किती वृत्ती आहे ऐका, त्याच्यानं दिसत. ऐका ऐका, दिसणं पण ज्याच्यामुळं दिसणं, दोन भाग करून सांगितलं. दिसणं वृत्ती आहे, वृत्तीने दाखवलं, पण वृत्ती जड आहे, तिथंच दाखवू शकते. स्वतः जड आहे, पण भगवंताला सोडून सगळं जगत जड आहे. मग त्या वृत्तीनं त्या जगताला आहे म्हणायला लावलं. मग जगत एक आहे आणि भगवंत एक आहे, मी एक आहे, सगळं आहे आहेच केले. जगत आहे म्हणतात, मी आहे म्हणतात, परमात्मा पण म्हणतो माझ्याशिवाय काय नाही. अजून भिन्न भिन्न केलं. तिला जगत आहे म्हणतात, मी आहे म्हणतात, घर आहे माझं म्हणतात, मी बी म्हणतात आणि माझे म्हणतात. दोन दुखी झालं ना, एक आहे तो, त्याला किती केले वेगळे केला, बरोबर आहे ना? मग जगत आहे म्हणतात, आहे पण जगताचा नाही हे ज्यांच्या बुद्धीत पक्क बसलं, जगत आहे कोण म्हणतं? वृत्ती. पण जगत हे दिसून नाही ना, त्याचा नाश व्हायलाय. जगत कुठं? तुमच्या शरीरात तुम्ही म्हणजे जगत मी पण ते सोबत जेवढं जगत, मग तुम्ही राहणार का अखंड? मी राहणार का? मग जे त्रिपुटीने दाखवलेले पदार्थ नाशवान आहे आणि त्रिपुटीच्या बाधानंतर जगताचा अत्यंत अभावाचा निश्चय झाल्यानंतर जो परमेश्वराचा बुद्धीमध्ये आविष्कार तयार होतो आणि ते तत्व प्रगट होतं आणि दिसणार हे दृश्य दिसून नाही आणि दृश्यामध्ये तो आहे, ते अधिष्ठित परमात्म्याचं दर्शन त्या बुद्धीला होतं. तर बुद्धीचं ऐक्य ईश्वराशी होतं आणि जगताचा बाध होऊन जातो आणि बुद्धी जगताला सोडून आत जाते, त्रिपुटी बाजूला जाते, परमेश्वराचं दर्शन होतं आणि बुद्धीचा ईश्वराचं ऐक्य होतं आणि ते ऐक्यानंतर परमभाव जागा होतो, तो भाव म्हणजे ब्रह्मभाव. मग व्यवहार वृत्ती करते, हो, जाती येती जाती येती, हो, पण जाती येते तेव्हा ती स्वतः स्वतः नसते, ती कशी असते काय असते नंतर सांगतो मला मी, कारण ते खूप सगळं होती. ती जर खरी तर मग नाश होऊ नये ना, तिने जगत दाखवलं जगत जाऊ नये ना, बरोबर आहे ना.
हो ना.
मग ती प्रगट होती आणि नाश कशामुळे पावती? हा धर्म तिचा का
तिचा स्वभाव
नाही नाही नाही. कसं जेव्हा हा संकल्प आहे जगताचा भगवंताचा, तर हा व्यवहार करण्याचा कार तिचा आहे का? हे जड आहे ना सगळं, हा स्थूल देह जड आहे ना, आणि त्याच्यामध्ये अंतःकरण आहे आणि अंतःकरणामध्ये वृत्तीचा उगम आहे आणि उगमातून तिचा लय, उत्थान आणि लय, उत्थान म्हणजे प्रगट होणं, पुन्हा वापस येऊन लय होणं.
हो.
त्याचं पदार्थाचं ज्ञान केलं, आता तुम्ही आलात मला कळालं, प्रगतीचं ज्ञान झालं, वृत्ती निघून गेली, दुसरं ज्ञान झालं, पुन्हा निघून गेली. तसं वृत्ती उत्पन्न होती, ज्ञान करते, नाश होतो तिचा. पण ज्या वृत्तीनं उत्पन्न झाली तिने जे पदार्थ दाखवला, तिचा तो व्यवहार झाला, व्यवहार हा खोटा, वृत्ती पण खोटी आणि तिने दाखवलं जगत पण खोटं, पण ज्या वृत्तीचा ज्या सत्तेतून प्रगट झाली ती सत्ता ती कळलं.
त्या सत्तेला धरायचं.
हा, मग आपण त्या वृत्तीला धरतो ना. पहुरणे जे दुहले ते ते गुरुन दोघेची मिळाले, का उभे शेत चालले पिकावया नव्हे. उभे शेत चारलं जनावरांना, आता झाली का ज्वारी? ज्या गाईच्या स्तनाला एक रोग झाला त्याला पोहुर्णी म्हणते, किडा असतो, तो तिथे झाला दूध बनतच नाही, लेकरू वाचतच नाही. आणि पिकलेल्या शेतात पीक आलं सगळं ओरड्यात आणि जनावर सोडले, पीक राहतं का? तसं हा दोष आहे तमोगुणी. जर तमोगुणी वृत्ती झाली, तमोगुणी तप झालं तर मी मिळतच पीक हाती लागत नाही, मी प्राप्त होत नाही. आता तैसे पुकारिता तप, तप म्हणजे तम, की जे जे साक्षेप ते फळी तव सोप निशेष जाय. असं जर तप केलं तमोगुणाचं तर ते व्यर्थ गेलं, कामी आलं नाही. शेत उभं केलं, पिकवलं आणि मध्ये गाई सोडल्या, काय कामाचं?
मग हे तमोगुण तप काय कामाचं? आता पुढे चला. ऐसे निर्फळ देखुनी करिता, हे कोणतं तप निर्फळ? ह्या तमोगुणी तप. आता तुम्ही जाऊ नंबर हे लोक बोलवायचे दाखवायचं, हे तमोगुणी तप हातावर काय निर्फळ लिहिले ऐका तुम्ही. हो का? ऐसे निर्फळ देखोनी देखोनी करिता, तुम्हाला निर्फळ काही माहिती पण तुम्ही करता. मग ऐका, माझारी सांडी पांडुसुता म्हणून नाही स्थिरता तपातया. हे सोडून दे तमोगुणी तप, हे तपाला फळ नाही, हे सोडून दे. सांडी पंडू सुद्धा टाकून दे. आपण जेव्हा भाजीच्या काड्या टाकून देतो, पानं पानं घेतो, तुम्ही काड्या घेता आणि पान टाका, काहीच कळलं नाही. टाकी सांडी पंडू सुद्धा असं तो बघून तप जगाला वा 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 करण्यासाठी आहे. काय मोठा मंडप, काय हजार लोक, काय 4000, मध्ये काय माती, कळतं काय तिथं हाताला काय देतं काहीच नाही. म्हणून हे आधी पुढे जाईल का? एरवी तरी आकाश मोडी, जे गरजोनी ब्रह्मांड फोडी, तो अवकाळ मेघ काय घडी राहत आहे. बघा, मेघ गडगड गडगड आवाज यायला क्षणभर राहतो का ते मेघ काय फोडी आकाशामध्ये किती वाजते मेघ गडगड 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 वीज गडगड किती दिवस राहते ते? क्षणभर पण नाही. तसं ह्यांचं तप क्षणभर पण नाही का? तमोगुणानं केलेलं तप जसं आकाशामध्ये वीज गडगड गडगड केली राहिली का, तसं ह्या लोकांचं तप हातात येतं का? म्हणून तमोगुणी तप करायचं का? बघा
स्पष्ट सांगितलं.
नाही छान आहे. मेघ घटना केली, गडगड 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 चमकड, किती वेळ झाला मेघ फार गरगरण गेला. ऐका आता पुढे. तैसे राजस तप जे होय, ते फळे किरवांज जाय. वांज त्याला फळ नाही. तैसे राजस तप होय ते किर वांज जाय, त्या तपाला फळ नाही राजस तप. मग आचरणी ही नोहे निर्वाहते गा, मग ते तप राहत नसते, म्हणून त्या तपाचं आचरण करायचं नसतं, म्हणजे करायचं नाही, आचरण म्हणजे करू नये. आता तेची तपपुरती तामसाची आरती पै परत्राणी कीर्ती मुकोनी कीजे. आता तुला मी तमगुण तुझा तप कसं वाया जातं ते तुला पुढच्या वेळेस सांगतो म्हणतात. आपण थांबवतो, एक तास झाले. पुंडलिक वरदा श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सब साधु संत की जय, बजरंग बली की जय, श्री गुरुनाथ गुरुनाथ अपराध.